मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पुणे जिल्हा पोलीस पाटील महिला आघाडी संपर्क प्रमुख आणि लिंगाळीच्या महिला पोलीस पाटील सौ नीता दीपक वाघमारे यांना connect people Y S W F या संस्थेच्या अहिल्यानगर येथे महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. दौंड तालुक्यातील लिंगाळी गावच्या कर्तव्यदक्ष महिला पोलीस पाटील तसंच पुणे जिल्हा पोलीस पाटील महिला आघाडी संपर्क प्रमुख सौ नीता दीपक वाघमारे यांना अहिल्यानगर येथील connect people Y S W F या संस्थेच्या वतीने प्रशासकीय आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या सन्मान सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून अहिल्यानगर जिल्हा नियोजन समिती अध्यक्ष सौ राणीताई निलेश लंके होत्या. प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस आयुक्त संतोष खाडे यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन कर्तव्यदक्ष महिला पोलीस पाटील सौ नीता वाघमारे यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी कनेक्ट पीपल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण कांबळे, उपाध्यक्ष अभिजित लोहार तसेच working journalist of India Delhi सदस्य माननीय श्री जीवन धोत्रे साहेब, मॅनेजिंग डायरेक्टर आदी मान्यवर उपस्थित होते. गावगाड्यामध्ये पूर्वीपासून चालत आलेल्या पुरुषसत्ताक पद्धतीला फाटा देत आता उच्च शिक्षित तरुणी पोलीस पाटील या पदावर कार्यरत झाले आहेत. गावगाड्यातील पोलीस पाटील हे पद अत्यंत मानाचे आणि महत्त्वाचे असे मानले जाते. पूर्वी गावातील मातब्बर तालेवार घराणी आणि जमीनदारांच्या पिढ्यानपिढ्या या पदाचा कार्यभार चालवायच्या, परंतु भारतीय राज्यघटनेने महिलांना दिलेले हक्क आणि अधिकार जाणून घेत भारतीय संविधानाला डोळ्यासमोर ठेवून सौ नीता वाघमारे एक धाडसी व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी त्यांच्या लग्नानंतर अतिशय प्रतिकूल परिस्थितीत माध्यमिक शिक्षणापासून उच्च शिक्षण घेऊन पोलीस पाटील या पदावर काम करत असून त्यांनी समाजापुढे एक नवा आदर्श मांडलाय. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन अहिल्यानगर येथील connect people Y S W F या संस्थेने महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरविण्यात आले आहे. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.